सेनगाव तालुक्यातील साखरा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साखरा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन रविवारी चौदा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले. हे शिबिर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुरू होते. या शिबिरात साखरा सर्कलमधील तब्बल पंधरा गावातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बीडीदादा बांगर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिरात हृदयविकार, स्त्रीरोग, ईसीजी, संपूर्ण रक्त तपासणी, डोळ्यांच्या आजाराची तपासणी, बीपी, दमा, फुफ्फुसाचे आजार, श्वसन आजार, मिरगी, फिट्स, अर्धांग वायू, यकृत, मेंदू विकार यासह इत्यादी आजारावर तपासणी करण्यात आली व तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून आरोग्यविषयक सल्ला देखील देण्यात आला आहे. या शिबिराला साखरा सर्कलमधील केरसुला, बोरखेडी, घोडदळी, खडकी, काब खडकी, कापडसिंगी, डोंगरगाव, नाशिक, उटीपूर्णा, सालेगाव, धानोरा, बंजारा, पिपरी, वझर खुर्द या गावातील रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बीडीदादा बांगर, डॉक्टर दिलीप मस्के, पंचायत समिती सेनगावचे माजी उपसभापती रवींद्र गडदे, राष्ट्रवादी किसान सभा हिंगोली जिल्हा अध्यक्ष वसंत मस्के, राष्ट्रवादीचे सेनगाव तालुका अध्यक्ष विकास शिंदे, विलास आघाव, सूरज वडकुते, सेनगाव तालुका उपाध्यक्ष साहेबराव हराळ, श्रीरंग कायंदे, पुरुषोत्तम झाळे, नवनाथ कुटे, वनगावचे शाखा अध्यक्ष गणेश सांगळे यांच्यासह शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचारी, आरोग्य सेवक यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे साखरा सर्कल प्रमुख विलासराव कायंदे, युवक सर्कल प्रमुख अंकुश खुळे, वैभव बांगर, गणेश वाघ, भरत घोणे व साखरा सर्कलमधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी साखरा सर्कल आयोजित महाआरोग्य शिबिरास साखरा सर्कलमधील प्रचंड लोकांनी जो प्रतिसाद दिलाय, प्राथमिक तपासण्या झाल्या, या तपासण्या परिपूर्ण झाल्या असून संबंधित रोगावर निदान करणे, संबंधित रोगावर शस्त्रक्रिया करणे, संबंधित रोगावर उपचार मोफत करणे यासाठी काहींना सूचना दिल्या. नक्कीच प्रत्येकांचा सहभाग बघून प्रत्येकांना असं वाटलं आरोग्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी साखरा किती सजग आहे आणि हे सजग राहण्याचं काम आमचे साखरा सर्कलचे अध्यक्ष विलास कायंदे, युवकचे अध्यक्ष ऋतिक खुळे, आणि बाकी त्यांचे सहकारी यांनी अतिशय पद्धतीने, चांगल्या पद्धतीने याचं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता कसा असला पाहिजे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी समन्वय कसा असला पाहिजे, हे एक उत्तम उदाहरण देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर आमचे विलास आगाव, माझे युवक सहकारी, यांनी या साखरा सर्कलमध्ये प्रत्येका ठिकाणी संपर्क करून हा जो कार्यक्रम आहे तो यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. आणि या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे जिल्हा खजिनदार आहेत, कुठलाही कार्यक्रम हा खजिनाशिवाय, खजिनदाराशिवाय होत नाही. त्या या सर्व कार्यक्रमाला खजिना जर पुरवण्याचं काम केलं असेल तर आमचे सतीश कायंदे, जिल्ह्याचे खजिनदार, यांनी केला. त्यांच्याही मुळे हा कार्यक्रम यशस्वी झालाय. साखरा सर्कलमधील बन असेल, वझर असेल, आणखीन गोरदरी असेल, केलसुला असेल, पिंपरी असेल आणि प्रत्येक ते जवळपास पंधरा सोळा गावातल्या सर्व कार्यकर्त्यांनी याला जे सहकार्य केलंय, तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी जे सहकार्य केलंय, सेवकांनी सहकार्य केलंय. खरंच सकाळी नऊला पाव पावसाचं वातावरण असतानाही आता जवळपास पाच वाजेपर्यंत इथून लोकांची काही रीघ संपली नाही आणि लोकांनी असं केलंय की बा परत आरोग्य शिबिर हे व्हावं. तर नक्कीच येणाऱ्या काही काळात साखरा सर्कलमध्ये ज्या पद्धतीने झालंय, आपण येणाऱ्या काळात कापडसिंगीमध्ये पण अशाच स्वरूपाचं एक आरोग्य शिबिर घेण्याचा मानस ठेवूया. त्याच्या नियोजनाबद्दल सर्कलच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं जाईल. नक्कीच मी राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि त्यांना सार्वजनिक कामास मी खूप खूप शुभेच्छा देतो.